तरीच सगळीकडेच खूप मतदार यादीमध्ये घोळ आहे. मी आता फक्त प्रायोगिक तत्वावर माझ्या कल्याण ग्रामीणमधल्या दिवा विभागातील दोन पॅनलची चाचणी केली, त्याची छाननी केली तर जवळजवळ सोळा हजार सातशे अठ्ठ्याण्णव दुबार मतं मिळाली. आणि ती एकेका माणसाची पाच पाच मतं आहेत. प्रचंड प्रमाणात घोळ केलेला आहे. ही लोक खोट करून, खोटेपणा करून सत्तेवर आलेले आहेत आणि आता यापुढे त्यांची अशी खोटारडेपणा चालू द्यायचा नाही. त्या अनुषंगाने आम्ही एक तारखेला मोर्चाही काढलेला आहे. तुम्ही बघितलं असेल, इलेक्शन कमिशनने आजच सत्तावीस तारखेला एक प्रेस ठेवली आहे. बहुतेक ते काही घोषणाही करतील, आम्हाला माहिती नाही, परंतु एक तारखेला याच्या विरोधात एक मोठा मोर्चा पण काढलेला आहे. माझी माझ्या सर्व सहकार्याने विनंती केलेली आहे की तुम्ही प्रत्येक यादी तपासून बघा, हे बोगस मतदार असतील तर तुम्ही बॅलेट पेपरवर इलेक्शन घ्या की ई व्ही एमवर घ्या, कोणी निवडून येणार नाही. त्यामुळे पहिला याद्या फिल्टर करायचं आम्ही काम करतो.
आपण मुख्यमंत्र्यांसंदर्भात.
निर्धार मेळावा आहे उद्या. आदित्य ठाकरे स्वतः आता राहुल गांधी सारखे स्वतः मताची सगळ्यांसमोर मतावरती बोलणार आहेत.
हो, निश्चितच, कारण या सगळ्या गोष्टी आमच्याकडे डाटा आहे. आम्ही काय प्रेस घेणार होतो, काय डेमो दाखवणार होतो, परंतु आता हे सरसकट सगळ्याच ठिकाणी झालंय. त्यामुळे त्याच्यात आता जास्त आम्ही न जाता हा एक मोर्चा जो प्रचंड प्रमाणात काढायचा आहे, त्या मोर्चाचा आवाज गल्लीपासून दिल्लीपर्यंत आम्हाला पोहोचवायचा आहे. आणि ही एक सुरुवात झालेली आहे आणि मला वाटतं आम्ही आशादायी आहोत की याचा कुठेतरी रिझल्ट चांगला येईल.